नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे धूमकेतू आता सत्याला म्हणू लागते, म्हणजे बायकोने सांगितले म्हणून तुम्ही दारू सोडली तर, नाहीतर दारू प्याल का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं एवढा पण दारुडा नाही आहे मी. आणि एक गोष्ट लक्षात आली का धूमकेतू तुझ्या? अगं ना सुरुवातीला ना मला काय करावं काही सुचत नव्हतं म्हणून मी दारू प्यायचो, पण आता माझी धूमकेतू मला समजून घेते ना, मग त्यामुळे मी दारू पितच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला आता आतमध्ये जायचं आहे खरं, पण दारूकडे बघायचं सुद्धा नाही आहे, नाहीतर या धूमकेतूशी गाठी सांगून ठेवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं मी नाही बघणार, आपल्याला संजय साखरेला धडा शिकवायचा आहे ना, आणि हा सगळा प्लॅन तुझाच आहे की नाही धूमकेतू, तूच मला इकडे घेऊन आली ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मीच आणलं आहे तुम्हाला इकडे, पण कशासाठी आणलं? त्या संजय साखरेला आपल्याला दारू पाजायची. एकदा का दारू पेलं की तो माणूस सगळं काही ओकून टाकतो, म्हणजे तो आपल्याला सगळं काही खरं सांगून टाकेल, म्हणून आपण इकडे आलो, लक्षात ठेवा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो माझ्या नीट लक्षात आहे, मी त्याला ना खूप दारू पाजणार आणि मग त्याला विचारणार, चल धूमकेतू मी जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, एक मिनिट थांबा, अहो कुठे चाललाय तुम्ही, मी पण येते, चला तुमच्याबरोबर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय अगं धूमकेतू, अगं तू आतमध्ये नाही येऊ शकत, अगं तुला इकडेच मळमळ होते, एवढा वासाने त्रास होतोय आणि तिकडे कशी येऊ शकते धूमकेतू, नाही नाही नको, तू आतमध्ये नको येऊ. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, नाही हो मला नाही होणार त्रास, मी ना असं नाक दाबून ठेवेल, चला पटकन आपण जाऊया. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, सांगितलं ना तुला, तुझ्यासाठी ती सेफ जागा नाही धूमकेतू, तू नाही आतमध्ये येऊ शकत, आणि तशी तू जर आतमध्ये आली आणि तुला जर त्या संजय साखरेने बघितलं तर आपला सगळा प्लॅन चौपट होईल, त्यामुळे प्लीज धूमकेतू तू नको येऊ आतमध्ये. तेवढ्यात दारू पिऊन एक आतमधनं माणूस येतो, तो आता धूमकेतूकडे एकटक बघत असतो. तेव्हा लगेच सत्या त्याला ढकलून बाजूला लोटतो आणि म्हणू लागतो, ए काय बघतोय धूमकेतूकडे, चाल निघ. आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघितलं धूमकेतू, दारू पिल्यानंतर ना अशी वागतात माणसं, त्यामुळे ही जागा तुझ्यासाठी बरोबर नाही आहे, त्यामुळे तू आतमध्ये यायचं नाही धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो पण संजय साखरेला आपल्याला जे जे विचारायचं आहे ते तुम्ही विसरले तर मी तुम्हाला असं खानाखुणा करून सांगू शकते ना. आता मात्र मीरा कशा खानाखुणा करायच्या ही सगळी ॲक्टिंग करून दाखवते. आता सत्या मात्र खूपच हसतो आणि लागतो, धूमकेतू सांगितलं ना तुला अशी ॲक्टिंग करायची गरज नाही आहे, मी सगळं मॅनेज करून घेईल, हे बघ मला सगळं काही जमतं, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो तसं नाही, पण काही विसरले तर? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी काही विसरणार नाही आहे, मी बरोबर त्याला दारू पाजतो आणि सगळं विचारतो, तू एक काम कर धूमकेतू.
तू बाहेर जा, तिकडे जाऊन रस्त्यावरती थांब, मी लवकर काम आटपून तिकडे येईल. तेव्हा मीरा म्हणू लागते ठीक आहे. आता मीरा लगेच इकडे बाहेर रस्त्यावरती येऊन थांबते. आता मात्र इकडे सत्या आतमध्ये आलेला असतो. आता सत्याने त्याची दोन मित्र संजय साखरेला भडकवण्यासाठी बसवलेले असतात. आता ती त्याला म्हणत असतात, बरं झालं तू खोटं बोलला आणि त्या सत्याला अडकवलं, आता काय तो सत्या या सगळ्यातनं बाहेर सुटणार नाही, हो की नाही? तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो हो हो. त्याच वेळेस आता तिकडे सत्या आलेला असतो. आता मात्र सत्या आलेला बघताच त्याची दोनही मित्र धावतच पळतच तिकडनं निघून जातात. तर इकडे रियाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण तिच्या आईबाबांनी आता तिच्याकडनं तिचा मोबाईलही हिसकावून घेतलेला असतो. त्यामुळे आता तर लग्न आले माझं, मी रवीला काहीच कॉन्टॅक्ट करू शकत नाही, पण मला हे लग्न नाही करायचं, काही करून मला रवीला कॉन्टॅक्ट करावंच लागेल. तेवढ्यात तिची मम्मा रूममध्ये येते. आता तिने खूप सारे दागिन्यांचे बॉक्स आणलेले असतात. तेव्हा लगेच आता शलाका म्हणू लागते, हे बघ रिया, हे बघ, एवढे सगळे दागिने तुझ्यासाठी बनवून आणलेत हा, कसे वाटतायत बघ, छान वाटतायत ना, बघ बरं. त्याच वेळेस आता तिच्या मम्माच्या हातात रियाचा मोबाईल असतो. आता त्या बॉक्सबरोबर तिच्या मम्माने तो मोबाईलही कॉटवरती ठेवलेला असतो. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही मम्मा मी नंतर बघेन. तेवढ्यात आता तिची मम्मा म्हणू लागते, अगं बघ तर खरी, असे म्हणून ती आणखीन काही बॉक्स उघडत असतानाच रिया पटकन तो मोबाईल आता तिथेच गादीवरती लपवते. त्याच वेळेस आता तिची मम्मा म्हणू लागते, रिया थांब, मी अजून दागिने घेऊन येते. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही मम्मा, अगं मी आधी एवढे बघून घेते, मग तू दुसरे दाखव, आणि मी जेवणही करून घेते, मी अजून जेवण केलं नाही ना. तेव्हा शलाका म्हणू लागते, हो हो जेवण कर रिया, कसंही तुझं लग्न आहे, आता धावपळ वगैरे होणार आहे, जेवण केलेलं चांगलं आहे, तू ना जेवण कर आणि मग आरामात बघ, मला आवाज दे जेवण झाल्यानंतर, असे म्हणून तिची मम्मा बाहेर जाते. त्याच वेळेस रिया पटकन उशी खालनं तो मोबाईल घेते आणि इकडे रवीला कॉल करते. रवी आता रियाचा फोन उचलतो. त्याच वेळेस रिया रडू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया काय झालंय, कुठे आहे तू? तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ रवी, माझं लग्न आहे गं, आणि रवी मी त्या मुलाशी नाही लग्न करू शकत, मला फक्त तुझ्याशी लग्न करायचं, हे बघ रवी काही कर आणि मला इकडनं घेऊन जा. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो रिया, मीही तुझ्याशिवाय नाही जगू शकत गं. तेव्हा रडतच रिया म्हणू लागते, आणि रवी तू काय करायला निघाला होता आमच्या घरासमोर? अरे तुला जर काही झालं असतं तर मी काय केलं असतं, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय, त्यामुळे रवी प्लीज असा काही विचार करू नको. तेव्हा रवी म्हणू लागतो, पण रिया तू काळजी करू नको, अगं या सगळ्यात मीरा वहिनी आपल्या पाठीशी, मीरा वहिनी नक्की काहीतरी मार्ग काढेल. तेव्हा रिया म्हणू लागते, खरंच? मग तू काहीतरी कर आणि मला इकडनं घेऊन जा, मला त्या मुलाशी लग्न नाही करायचं. तेवढ्यात आता लगेच विक्रांत आणि त्याची बायको आलेली असते. आता मात्र विक्रांत खूपच भडकतो आणि रियाच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतो. आता मात्र रवीला इकडे काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता इथे सत्याला आलेलं बघता संजय साखरे धावतच तिकडनं निघतो. त्याच वेळेस सत्या त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए भावा, अरे कुठे निघालाय, घाबरू नको, मी तुला काहीही करणार नाही. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, नाही नाही, मला जायचे, मला नाही थांबायचंय, तू मला मारशील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, भावा अरे आपण कुठल्या जागेवरती आलोय, इथे आल्यानंतर मारामारी करायची नसते, इथे आल्यानंतर फक्त मैत्री करायची असते भावा, त्यामुळे बैस, मी तुला काहीही करणार नाही. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, नाही मला नाही बसायचं, मी चाललो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे तुला जायचं आहे ना मग तू जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जोपर्यंत आतमध्ये ना तोपर्यंत माझा मित्र आहे, आणि एकदा का तू या हॉटेलच्या बाहेर पाऊल ठेवलं की मग तुझ्यासोबत काय होऊ शकतं हे मी सांगू शकत नाही या भावा. त्यावर लगेच संजय साखरे घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही असं काही होता कामा नये, मी बसतो भावा, मी तुझ्यासोबत बसतो. असे म्हणून आता संजय साखरे दारू पिण्यासाठी सत्याबरोबर बसलेला असतो. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, भावा अरे टेन्शन घेऊ नको, हे बघ इथे आलं ना माणूस बिनधास्त राहतं, एकदम मस्त दारू प्यायची आणि सगळं टेन्शन विसरून जायचं, मी तसंच करत असतो. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, हो का? त्यावर सत्या म्हणू लागतो, ए कॅप्टन चल पटकन आपली खास दारू घेऊन ये. आता मात्र लगेच तो वेटर सत्याच्या प्लॅनप्रमाणे आता सत्याला दारू घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस सत्या तर संजय साखरेला म्हणू लागतो, चल चल भावा, अरे चल तू पॅक मार, हे बघ मी आज तुझ्यासाठी बनवणार हा, थांब. आता सत्या लगेच त्याच्यासाठी खूप जास्त दारू ओततो. त्यावर लगेच संजय साखरे म्हणू लागतो, यात चवीनुसार पाणी पण टाकायचं. त्यात पाणी टाकतो आणि दारू पिऊ लागतो. आता मात्र सत्याही संजय साखरेबरोबर दारू पित असतो. आता मात्र संजय साखरे म्हणू लागतो, खरंच ना मला ना ही दारू अजिबात आवडत नाही, पण प्यावी लागते. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, काही बोलायचं नाही, तोंडावर बोट ठेवायचं, गप्प बसायचं. असं जर इथे काही बोललं ना तर दारूला सगळं ऐकू येतं आणि मग ती आपल्यावरती रागवते, असं काही बोलायचं नाही. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, हो खरंच असं असतं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बरं चल अजून एक पॅक मार, चल चल पिऊन टाक. आता लगेच संजय साखरे म्हणू लागतो, अरे पण यात पाणी नाही टाकलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पाणी टाकायची गरज नाही आहे, चल कडू लागतं पण घेऊन टाक. आता सत्या मात्र संजय साखरेला गोड गोड बोलून खूपच अतिशय जास्त दारू पाजत असतो. त्याच वेळेस आता सत्या त्याला म्हणू लागतो, बरं चल भावा आता बोल. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, काय बोलायचं आहे? नाही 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 मला काही बोलायचं नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, भावा तुला माहिती आहे, अरे ही दारू प्यायल्यानंतर अरे मित्र मित्र असतात इथे फक्त, आपण जे काही भांडण तंटे राग लोभ असतो ना ते सगळं विसरून जातो आणि फक्त मैत्री करतो, निखळ मैत्री असते हा. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, हो अगदी बरोबर बोलतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घे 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 पटकन, अरे दारू पिल्यानंतर असं माणसाला सुख भेटतं जे आपल्या आयुष्यात घडत नाही ना ते पण घडल्यासारखं वाटतं. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, अगदी बरोबर हा.
तू अगदी बरोबर बोलतोय. आता मात्र संजय साखरेला खूपच दारू चढलेली असते, त्यामुळे आता सत्य जे बोलन त्याची तो उत्तर द्यायला सुरुवात केलेली असते. इकडे मात्र मीराला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण सत्याला जाऊन तर बराच वेळ झालाय, पण सत्यजित तिकडे जाऊन काय करतोय काय नाही याचं तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यामुळे मीराला काही इकडे चैन पडत नसतं. ती आता इकडे पुन्हा सत्याला दरवाज्यातनं डोकावून बघायला आलेली असते. आता मात्र मीरा दरवाज्यातून डोकावून बघते तर तिला धक्काच बसतो, कारण या संजय साखरेला दारू पाजण्यासाठी आपण हा प्लॅन केला आणि इकडे तर सत्या दारू पितोय. हे सगळं बघून मीरा मात्र खूपच भडकते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, काय करतायत हे? यांना मी इकडे याच्या तोंडून सत्य वधून घेण्यासाठी आणले आणि हे स्वतः दारू प्यायला बसले. नाही नाही नाही, मी ना यांना सोडणार नाही. मला म्हटले होते की धूमकेतू तुझी शपथ, मी दारू पिणार नाही, दारूकडे बघणार नाही, आणि आता एवढी दारू पितायत. नाही नाही नाही, मला ना यांना उत्तर द्यावंच लागेल. असे म्हणून मीरा आतमध्ये येणार तेच आता ती थांबून घेते आणि म्हणू लागते, नाही नाही, मी जर आत्ता आतमध्ये गेले तर सगळा घोळ होऊन जाईल, थोड्या वेळ मला इकडे शांत बघून बसावं लागेल, मग काय करणार आहे, मी नंतर बघेन यांच्याकडे, असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे सत्य संजय साखरेला म्हणू लागतो, हे बघ बाबा, ही दोन बोटं असतात, एक नशिबाचं आणि एक मनाचं. आपलं मन एक काहीतरी सांगत असतं आणि नशीब दुसरंच काहीतरी घडवत असतं, आणि मग हे दोनही बोटं अशी एकमेकांवरती आदळली जातात आणि मग काय होतं? तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, काय होतं भावा, मग सांग ना. संजय साखरे विचारत असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, भावा अरे मग ना दुसरंच काहीतरी होतं, म्हणजे ही दोन बोटे एकमेकांवरती आदळतात आणि धमाका होतो आणि मग आयुष्यात तिसरंच काहीतरी घडतं. आणि मग जेव्हा तिसरं काहीतरी घडतं ना तेव्हा माणसांनी इथे यायचं असतं आणि अगदी मनसोक्त दारू प्यायची असते. आणि मग तेव्हा लगेच संजय साखरे हसतच म्हणू लागतं, आणि मग तेच होतं जे आपल्याला हवं असतं, एकदम भारी वाटतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अगदी बरोबर, अरे माणसाच्या आयुष्यात खूपच प्रॉब्लेम असतात, आता माझंच घे ना, माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम. तेव्हा लगेच संजय साखरे म्हणू लागतो, अरे तुझ्या आयुष्यापेक्षा माझ्या आयुष्यात जास्त प्रॉब्लेम आहे, अरे मला एक खोटं लपवण्यासाठी किती खोटं बोलावं लागतंय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो असं काय खोटं लपवायचं आहे तुला? तेव्हा लगेच संजय साखरे तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणू लागतो, मोठ्याने बोलायचं नाही हा, कोणीही ऐकेल, त्यामुळे गप्प बसायचं. अरे भावा खरंच आयुष्यात ना खोटं कधीच बोलू नये, कारण खोटं लपवण्यासाठी काय काय नाही करावं लागत, तुला सांगतो खूप काय काय करावं लागतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अरे माझं ना आयुष्यात असंच आहे, तुला सांगतो मी ना गाडी चालवायचो, पण माझी ती गाडी गेली. मग मी काय केलं, सुजित कुमारकडनं हप्त्यावरती पैसे घेऊन गाडी घेतली आणि ती सुजित कुमारने तीही माझ्याकडनं लंपास केली रे. पैसे गेले, गाडी गेली, माझी सगळी वाट लागली. माझ्या आयुष्यात ना एक नाही 2-3 प्रॉब्लेम झाले तसे. तेव्हा लगेच संजय साखरे म्हणू लागतो, अगदी बरोबर, माझं पण सेम तुझ्यासारखं झालं या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं आहे तुझ्या आयुष्यात, तू तर फक्त खोटं बोलला ना.
तेव्हा लगेच संजय साखरे म्हणू लागतो, तुझ्या आयुष्यात कसे दोनदा प्रॉब्लेम झाले गाडीचे तसेच झाले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे भावा तू पण गाडी चालवतो का? त्यावर लगेच संजय साखरे म्हणू लागतो, नाही रे मी गाडी नाही चालवत, पण मी एक खोटं बोललो आधी आणि मग काय हप्त्याला पैसे म्हणजे तारखेला पैसे पैसे येत गेले मला, पण आता ते खोटं लपवण्यासाठी मला काय काय करावं लागतं, अरे असे पापड लाटावे लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, भावा तुला पापड पाहिजे का? थांब मी सांगतो, वेटर आमच्या दोघांसाठी 2 पापड घेऊन या. त्याच वेळेस इकडे मीराने आता हे सगळं बघताच मीराला खूप राग आलेला असतो. तेव्हा मीरा आता मोठाले डोळे बघून आता सत्याकडे बघत म्हणत असते, अहो आपण इकडे कशाला आलो होतो आणि तुम्ही इकडे दारू पिताय, पापड काय खाताय, तुम्हाला ना मी सोडणार नाही. त्याच वेळेस आता लगेच संजय साखरे म्हणू लागतो, नाही नाही भावा पापड खायचा नाही रे, अरे आयुष्यात पापड लाटावे लागले म्हणजे खूप काय काय करावं लागलं रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो म्हणजे काय काय केलं आहे? तेव्हा लगेच आता संजय साखरे म्हणू लागतो, अरे बायको पोरांसाठी करावं लागतं रे, पैसे कमवावे लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो बरोबर, घर चालवण्यासाठी पैसे तर कमवलेच पाहिजे, पण मी काम करून कमवतो आणि तू खोटं बोलून कमवतो ना. तेव्हा लगेच संजय साखरे म्हणू लागतो, अगदी बरोबर, मी ना खोटं बोलण्याचे पैसे घेतले आणि मग मी म्हणजे हा संजय साखरे कैलासवासी संजय साखरे झाला, खच्चाक ढगात गेलाय तो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आणि मग काय झालं, आता तर तुला पैसे भेटले मग कशाला घाबरायचं. तेव्हा संजय साखरे म्हणू लागतो, नाही रे भावा, अरे मी पैसे घेतले, मला पैसे येतातही त्याचे, पण तुला सांगतो हे लपवण्यासाठी खूप अवघड आहे बाबा. तो सुजित कुमार खूप डेंजर माणूस आहे, तो ना मला कधी मारून टाकेल ना सांगता येणार नाही, त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही हा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो म्हणजे हे सगळं सुजित कुमारने करायला सांगितलं होतं का तुला? त्याच वेळेस संजय साखरे तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणू लागतो, शुक काही बोलायचं नाही, तो खूप डेंजर माणूस आहे, तो कधी येईल आणि मला खरंच कैलासवासी करून टाकेल, कारण त्याच्यावरती सगळा आळ येईल ना, त्यामुळे तो स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मला कधीही मारू शकतो, मला खूप भीती वाटते रे, एक खोटं बोललोय पण खरंच मला या सगळ्यासाठी खूपच धावपळ करावी लागते, म्हणून मी म्हणत होतो की पापड लाटावे लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का? आता मात्र सुजित कुमारचं नाव संजय साखरेने घेताच सत्या आणि मीरासमोर आता सगळं सत्य आलेलं असतं. तेव्हा लगेच आता इकडे मात्र संजय साखरेने स्वतःच्या तोंडून सगळं खरं खरं सांगितलं असता त्याला मात्र झोप आल्यासारखं होतं. तेव्हा तो सत्याला म्हणू लागतो, भावा अरे मला अशी झोप का येते, अशी झोप लागल्यासारखं वाटते ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, तू ही सगळी एवढी मोठी बाटली संपवली ना, मग झोप तर येणारच ना तुला. आणि कसं आहे भावा तुला माहिती, अरे दारू पिल्यानंतर असं झोपलं ना मस्त की दुसऱ्या दिवशी सकाळी असं फ्रेशमध्ये उठतं आणि एकदम भारी वाटतं, त्यामुळे झोप तू झोप असे म्हणून आता तिथेच टेबलवरती डोकं ठेवून सत्या आता त्याला झोपवतो. आता मात्र संजय साखरे झोपी गेलेला असतो. त्याच वेळेस सत्या आता उठतो. सत्यालाही खूपच दारू चढलेली असते, त्यालाही चालता वगैरे येत नसतं. सत्या लगेच आता ती त्याची उरलेली दारूची जी बॉटल असते ती हातात घेतो आणि पाठीमागच्या खिशात घालतो. आता मात्र हे सगळं मीरा बघत असते. मीरा खूपच भडकलेली असते. आता मात्र सत्या दरवाजात येतो. दरवाजात येताच बघता तर धूमकेतू तिथे उभी असते. आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू तू इकडे आलीस? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने ओरडतच म्हणू लागते, तुम्हाला मी कशाला घेऊन आले होते इकडे सांगा ना? त्याला दारू पाजण्यासाठी आणलं होतं ना, मग तुम्ही स्वतः दारू प्यायलेत, लाज नाही वाटत तुम्हाला हे सगळं करताना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझं ऐकून तरी घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला काही ऐकायचं नाही, चला तुम्ही आधी इथनं, माझंच चुकलं, मीच तुम्हाला इकडे कशाला घेऊन आले ना, मला तेच कळत नाही असे म्हणून आता मीरा सत्याचा हात पकडते आणि ओढतच त्याला इकडे बाहेर घेऊन येते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं थांब ना, तुझा या तुझ्या नवऱ्यावरती विश्वास नाही आहे का धूमकेतू? हे बघ हे बघ मी काय म्हणतोय ते ऐकून तरी घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा, आधी इथे स्वतःच्या दोन पायावरती उभी राहता येत नाही काय तर मी हे करतो आणि मी ते करतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुझा नवरा हा इकडचं जग तिकडे करू शकतो आणि मग स्वतःच्या पायावरती नाही उभी राहू शकत का? हे बघ मी उभी राहिलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो राहिलात ना, डगमग डगमग करतायत, नीट धड चालता येत नाही आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दारू पिऊन खूप मोठी चूक केली, त्यामुळे मी आता तुम्हाला कधीही माफ करणार नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं दारू पिणं म्हणजे कसं असतं माहिती ना, असं शिडीवर चढण्यासारखं असतं. दारू पिलं की माणूस असं शिडीवरती चढत चढत उंच जातं आणि मग उंच आकाशात जाऊन असं भारी वाटतं ना. आता मात्र सत्या खूपच भारी ॲक्टिंग करत असतो, जणू काही तो खरंच दारू पिऊन खूपच असा नशेत असल्यासारखं वागत असतो. तेव्हा आता जणू तो खरंच शिडीवर चढला आहे. तेव्हा लगेच तो धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तू खाली काय करते, वरती ये की शिडीवरती, बघ किती भारी वाटायले. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्पा बसा आणि लगेच घरी चला, घरी चला पटकन आधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं थांब की माझं ऐकून तरी घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला तुमचं काही ऐकायचं नाही आणि तुमच्याशी बोलायचं नाही, लगेच घरी निघा, आज उद्या परवा मी कधीच तुमच्याशी बोलणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू तू नाही बोलणार माझ्याशी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो नाही बोलणार मी तुमच्याशी असे म्हणून आता मीरा रागाच्या भरातच तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस लगेच सत्या पाठीमागनं आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं थांब की. पण मीरा काही थांबायला तयार नसते. तेव्हा सत्या लगेच कमरेवरती हात ठेवतच म्हणू लागतो, ए बायको अगं अजून तू तुझ्या नवऱ्याला ओळखलं नाही आहे का? आता मात्र लगेच सत्याचा आवाज एकदम क्लिअर आला आहे. असा आवाज येताच मीरा पटकन पाठीमागे वळून बघते. आता मात्र सत्या दारू पिलेलाच नसतो, तो एकदम पहिल्यासारखा असा उभी असतो. त्यावर मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, हे सगळं काय आहे? म्हणजे इतके वेळ तुम्हाला दारू चढलेली होती, मग आता अचानक असं कसं झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं ते सगळं जाऊ दे, तुझा तुझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे ना? मग माझं ऐक. अगं तो संजय साखरे काय बोलला माहिती आहे? त्या टकल्या सुजित कुमारचं नाव घेतलं आहे. या सगळ्या पाठीमागे तो टकला सुजित कुमार आहे. हा संजय साखरे तर त्याचा प्यादा आहे. आता मी त्या सुजित कुमारला सोडत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, तो सुजित कुमार गेला उडत, आधी मला सांगा तुम्हाला दारू चढली होती, मग अचानक तुम्ही ठीक कसे झाला? तेव्हा लगेच सत्या हसतच म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे तू अजून तुझ्या नवऱ्याला ओळखलं नाही आहे तर. अगं धूमकेतू ती दारू नव्हती, ते पाणी होतं, हे बघ. असे म्हणतात सत्या आपल्या खिशातनं ती बॉटल काढतो आणि हातावरती ओततो. आता मात्र ते खरोखर पाणी असतं. मीरा लगेच आता त्या दारूचा वास घेऊन बघते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अजूनही तुला शंका आहे का? बघ बघ माझ्या तोंडाचा वास घेऊन बघ. आता मीरा लगेच सत्याच्या तोंडाचा वास घेऊन बघते. खरंच सत्या दारू पिलेला नसतो. मीरा मात्र खूपच खुश होते आणि सत्याकडे बघू लागते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे आता सत्या धूमकेतूचा घट्ट असा हात धरतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू हा सत्या एकदा जे ठरवतो ना ते करतोच, त्याशिवाय सत्या कधी हार मानत नाही आहे. आणि बघ त्या संजय साखरेकडनं आपण सत्य वधून घेतलं, आता त्या टकल्या सुजित कुमारला मी सोडणार नाही. आता बघच हा सत्या काय करतोय आणि कसं त्या सुजित कुमारकडनं सगळं सत्य बाहेर काढतोय. असे म्हणून सत्या आणि मीराने पुन्हा प्लॅनिंग केलेलं असतं. तर आता दुसऱ्या दिवशी इकडे सुजित कुमार हा रिक्षेत बसून कुठेतरी निघालेला असतो. त्याच वेळेस आता रिक्षेवाला रिक्षा थांबवतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए कशाला थांबवली रिक्षा, चल पटकन. तेव्हा रिक्षेवाला म्हणू लागतो, पुढे बघा साहेब. आता पुढे मात्र सत्या आणि मीरा असतात. आता सुजित कुमार मात्र घाबरतो, तो पटकन रिक्षेतनं उतरतो. या सगळ्या प्लॅनमध्ये सत्याने त्याचे मित्रही घेतलेले असतात. सुजित कुमारला आता सगळेजण मिळून पकडतात आणि एका नारळाच्या झाडाला बांधून ठेवतात. सत्या लगेच सुजित कुमारच्या डोक्यातला जो केसांचा टोप असतो ना तो काढून फेकतो आणि म्हणू लागतो, ए टकल्या आता खरं खरं सांग, मला या सगळ्यात का अडकवलं आहे, का या ॲक्सिडेंटच्या प्रकरणात मला अटक झाली, सगळं खरं खरं सांगायचं, नाहीतर आज तुझा मर्डर झालाच म्हणून समज, आज मी तुला खरंच गाडीने उडवणार. आता तसंही माझ्यावरती केस चालूच आहे ना, मग मला होऊ दे केस झाली तर माझ्यावरती, मी जेलमध्ये जायला तयार आहे, आता मी खरंच तुला उडवणार आहे. असे म्हणून सत्या लगेच आता गाडी चालू करतो आणि लगेच ती गाडी जोरात घेऊन आता सुजित कुमारच्या अंगावरती घालणार. ते सुजित कुमार म्हणू लागतो, थांब थांब थांब, मी सगळं काही सांगतो. असे म्हणून आता लगेच सुजित कुमारजवळ सत्या येतो आणि म्हणू लागतो, आता बोल पटकन बोल, नाहीतर ही गाडी आज तुझ्या अंगावरनं जाणार. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, या सगळ्या पाठीमागे मी नाही, दुसरंच कोणीतरी. तेव्हा लगेच मीरा आणि सत्या एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरं खरं बोला, जर आता खोटं बोलला ना तर तुझं हे टक्कल आणीन, लवकर सांग कोण आहे. त्यावर लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो विक्रांत ढवळीकर, विक्रांत ढवळीकरने हे सगळं केले. आता मात्र सत्याला तर खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो म्हणजे हे सगळं त्या ढवळ्याने केलं आहे, आता या ढवळीकरला मी सोडणार नाही, आता या ढवळीकरचा गेम झालाच म्हणून समज. ऐनवेळेस इकडे आता रियाच्या लग्नात आता सत्य येऊन ढवळीकरची कशी जिरवतो ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.